नमस्कार, आज आपण माता पालक समिती सभा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. माता पालक समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक आपणाला या ठिकाणी लिहायचा आहे. यानंतर सूचना, माता पालक समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की माता पालक समितीची सभा वार दिनांक रोजी शाळेत दुपारी ठीक तीन वाजता माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष माता पालक समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दोन, मुलींचे आरोग्य तसेच शैक्षणिक प्रगती याबाबत चर्चा करणे. तीन, स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. चार, शालेय गणवेश व शिस्त. आणि पाच, विद्यार्थी प्रशासनाबाबत. सहा, ऐनवेळी येणारे विषय. यानंतर सूचना मिळाली यासाठी आपल्याला एका पानावरती अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा असा तक्ता तयार करायचा आहे आणि त्यामध्ये सदस्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. यानंतर प्रत्यक्ष सभेच्या दिवशी ज्यावेळी सदस्य उपस्थित होतील त्यावेळीही अशा प्रकारचा तक्ता करून त्या ठिकाणी स्वाक्षरी करून घ्यायची आहे. त्यानंतर अहवाल लेखन करायचं आहे. अहवाल क्रमांक एक, माता पालक समितीच्या वार दिनांक च्या लेखी सूचनेनुसार माता पालक समितीची सभा वार दिनांक रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी सात सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री सो कुमारी यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून माता पालक समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. ठराव क्रमांक एक आहे. रोजी माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवले. या समितीच्या सभेमध्ये घेतलेल्या सर्व विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक दोन, मुलींचे आरोग्य तसेच शैक्षणिक प्रगती. ठराव क्रमांक दोन रोजी माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत मुलींचे आरोग्य या विषयावर चर्चा करण्यात आली. शालेय स्वच्छता आणि स्वच्छता ही विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आरोग्याला चालना मिळते. शाळांमध्ये स्वच्छता राखल्याने उपस्थितीच्या उपस्थितीच्या दरावर सकारात्मक परिणाम होतो. स्वच्छ आणि सुस्थितीत असलेले वातावरण विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण करते आणि सामान्य भागांची नियमित स्वच्छता जंतू आणि आजाराचा प्रसार रोखतात. स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याच्या पाण्याची खात्री करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याचे शारीरिक आरोग्य, भावनिक कल्याण आणि शैक्षणिक यशास समर्थन देते. यामुळे मुलांचे आरोग्य जर चांगले असेल तर त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यास मदत होईल. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक तीन, स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. ठराव क्रमांक तीन, वार दिनांक रोजी माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थी यांना आपले संरक्षण कसे करावे, अनोळखी व्यक्तींना आपली माहिती देऊ नये, स्वसंरक्षणाचे विविध प्रकार आत्मसात करण्यासाठी नजीकच्या काळात तज्ज्ञ व्यक्तीच्या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक पाच, शालेय गणवेश व शिस्त याबाबत चर्चा करणे. ठराव क्रमांक पाच, वार दिनांक रोजी माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली. शालेय गणवेश महत्त्वाचे आहेत कारण ते सर्व पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांमध्ये समानतेची भावना निर्माण करतात, स्पर्धा कमी करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यावर लक्ष केंद्रित करता येते. ते शालेय भावनेला आणि समुदायाच्या भावनेला प्रोत्साहन देतात, आपलेपणा वाढवतात. यामुळे शालेय गणवेश महत्त्वाचा आहे ही भावना जागृत करणे. विद्यार्थ्याच्या जीवनात शिस्तीचे महत्त्व हे एक अपरिहार्य साधन आहे जे त्यांचे भविष्य घडवण्यामध्ये महत्त्वाचे आहे. हे केवळ शैक्षणिक उत्कृष्टतेचे साधन नाही, वैयक्तिक आणि व्यावसायिक यशासाठी आवश्यक असलेली वाढ, स्वाभिमान आणि भरपूर गुणांची भर घालणारी जीवनशैली तयार करणे आहे. शिस्त निर्माण करणे आणि राखणे ही एक सतत प्रक्रिया आहे. याविषयी सभेत चर्चा करण्यात आली. सर्व सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक चार, तक्रारपेटी बसवणे. ठराव क्रमांक चार, वार दिनांक रोजी माता पालक समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याबाबत पाच मे दोन हजार सतरा रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. ही या तक्रारपेटीचा वापर प्रभावीपणे होतो किंवा कसे याची तपासणी होणे आवश्यक असून ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. यासाठी पेटी कधी उघडण्यात आली याबाबत नोंद ठेवणे याबाबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. यानंतर विषय क्रमांक सहा, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, माता पालक समिती. धन्यवाद.